नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
गांधीनगरमधील विठ्ठल शिंदे याचा अमानुषपणे खून करणाऱ्या सर्वच आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई करून हा खटला जलदगती न्यायालयात चालवून सर्व आरोपींना कठोर शासन व्हावं यासाठी आज गांधीनगरमधील ग्रामस्थांनी गांधीनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ यांची भेट घेऊन मागणीचे निवेदन दिले. ग्रामस्थ पोलीस ठाण्यावर मोर्चा काढणार होते, पण जमाबंदी आदेश लागू असल्याने मोर्चा काढता येणार नसल्याचे पोलिसांनी सांगितल्यानंतर मोर्चा रद्द करण्यात आला होता. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या विठ्ठल सुभाष शिंदे या तरुणाचा शुक्रवारी रात्री उशिरा धारदार शस्त्राने वार करून अमानुष खून केला होता. गांधीनगरमधील रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगारांनी पूर्वनियोजित कट करून गांधीबागेपासून शिरू चौकाकडे जाणाऱ्या रस्त्यावर हा खून करण्यात आला होता. मयत विठ्ठल शिंदे हा एका पानपट्टीपाशी उभा होता. तेथून पाठलाग करत शलमन उर्फ शल्या कांबळे, प्रथमेश कानडे, शुभम आवळे, समीर उर्फ नॉटी नदाफ, सोमनाथ भोसले यांच्यासह अन्य दोघांनी मिळून धारदार शस्त्राने वार करत खून केला. पोलिसांनी घटनेनंतर काही तासातच संशयित आरोपींच्या मुसक्या आवळल्या होत्या. आज यासाठी मयत विठ्ठल शिंदे यांचे आई वडील, भाऊ बहीण यांच्यासह गांधीनगरमधील महिला, पुरुष मोठ्या संख्येने कोयना कॉलनी परिसरात जमा झाल्या. गांधीनगर खून प्रकरणातील आरोपींना मोक्का अंतर्गत कारवाई करण्याच्या मागणीसाठी ग्रामस्थ गांधीनगर पोलीस ठाण्यावर मोर्चा काढणार होते. दरम्यान गांधीनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ यांनी ग्रामस्थांना भेटून जिल्ह्यात बंदी जमाव आदेश लागू असल्यानं मोर्चा काढता येणार नाही असे सांगितल्यानंतर मोर्चा रद्द करण्यात आला. महिलांनी शिष्टमंडळाने पोलीस ठाण्यात येऊन निवेदन द्यावं असं सांगितलं. यानंतर महिला शिष्टमंडळाने येऊन गांधीनगर पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ यांना निवेदन दिलं. विठ्ठल शिंदे खून प्रकरणातील सर्व आरोपींना मोक्का लावा, आरोपींचे कॉल डिटेल्स तपासा, हा खटला जलदगती न्यायालयात चालवा, घटनास्थळाची CCTV footage पोलिसांनी तपासून घ्या, सर्व अवैध व्यवसायावर कारवाई करावी, रात्री 11 नंतर पानटपऱ्या, खाद्याची गाडी बंद करावीत या मागण्या निवेदनाद्वारे करण्यात आल्यात. यावेळी ग्रामपंचायत सरपंच संदीप पाटोळे, उमेश माने, आप्पासाहेब कांबळे, रीना अवघडे, हेमलता माने, विद्या लोहार, सुनील हेगडे, राजू कांबळे, अनिल हेगडे, अभिजित अवघडे, सुशांत महाजन, कृष्णात हेगडे, विजय महाडिक, सचिन जोशी, जाहिदा इनामदार, सुरेश लोखंडे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विभाग त्यांच्याशी त्यांच्या मागे जे कोण आहेत त्यांची पहिली चौकशी झाली पाहिजे.
त्यांच्या सीसीटीव्ही चेक करायला पाहिजे.
कारण त्यांनी
सगळं सीसीटीव्ही आपण त्या घराच्या समोरचं,
आणि माझ्या भावासोबत पण कोण होतं कोण नाही हे पण चेक करायला पाहिजे.
कारण
त्या दिवशी काय झालं?
नाहीतर ती मुलं आमच्या ताब्यात दिली पाहिजे. आमची पोरं शांत बसणार नाही.
आपण आपण बघा, मी जे कायद्यात आहे ते तुम्हाला सांगणार.
आणि गृहमंत्र्यांना एकच विनंती आहे की माझी त्यांना माझ्या भावाला न्याय मिळवून द्यायला पाहिजे.
काय 100% त्या गोष्टीसाठी मी ह्याच्या
आम्हाला कसं आहे, सांत्वनमध्ये आम्हाला हे निवेदन द्यायचं नाही, ह्यामध्ये नाही, आम्हाला पोलीस स्टेशनला येऊनच
द्या ना आता तुम्ही मला. डीवायएसपी साहेबांच्याकडे तपास आहे. आम्ही आमची एक टीम, त्यांचं पथक नेमलेलं आहे, मिळूनच आम्ही तपास करू. जितके जास्तीत जास्त एव्हिडन्स आपल्याला भेटत आहेत ते पुरावे इथं आहे. मी म्हणतो 28 तारखेला पोलीस स्टेशनला येताना तुम्हाला म्हटलं की मी ह्यांना पण सांगितलं 10-15 लोक तपास SP सरांनी डीवायएसपींच्याकडे दिला. डीवायएसपींच्याकडे तपास असेच दिले जातात जे गंभीर असतात, ज्याच्यात काहीतरी रेकॉर्डवरचे आरोपी आहेत, त्यांना काहीतरी मोठी शिक्षा लागावी, आपल्याला मोठ्या कुठल्या तरी त्यांना ह्याच्यामध्ये अजून टाकता यावं, ह्याच्यासाठीच ते केलं जातं. म्हणून तो डीवायएसपी साहेबांच्याकडे
न्याय मिळावा हीच आमची अपेक्षा आहे आणि त्याला फाशीची शिक्षा व्हावी अशी या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही निवेदन देणार आहोत.
निवेदनाबद्दल मॅडम काहीच प्रॉब्लेम नाही. मला निवेदन देण्याबद्दल मी एक मिनिट.
त्यामुळे माझ्या भावाचा बळी गेलाय.
हो का, गांधीनगरची मी आता बघतोय तेवढी बाजारपेठ, तुम्ही कधीही कुणी जावा 11 नंतर तिथे एक जरी
सर, पानपट्ट्या पूर्ण रात्रभर चालू असतात.
मला सांगा, मला दाखवा. मला पोलीस स्टेशनचं इथं गोपनीयवाला हे आहेत, कुणीही तिथं 11 नंतर तुम्हाला जर पानपट्टी कुठलाही ज्यूस सेंटर काय उघडा असेल तुम्ही पोलीस स्टेशनला फोन करून सांगा. माझ्या मतानुसार आल्यापासून 11 वाजता तुमची गांधीनगरच्या बाजारपेठेत जर एक जरी दुकान उघडा असलं तरी मला सांगा. मी म्हणत नाही.
जर माझ्या भावाला जर न्याय जर नाही मिळाला तर आम्ही आमची फॅमिली पूर्ण उपोषणावर बसणार.
आम्ही आता म्हणत नाही, इकडे येते गाडी आमच्याकडे.
त्या मॅडम अहो का आपण नाही,
आता चालू झाले गाडी 11 पासून आणि दिसले की नाही सर, आम्ही परमिशन देतो, तिथंच मारायची पोरं.
इथून पुढे तेच होणार आहे.
त्यांच्या आई वडिलांनी तुमच्यावर काही पण ऍक्शन घेतली तर आम्ही आहे.
इथं ऐका ना, नाही नाही, कोण ऍक्शन घ्यायचा संबंध नाही. आपण इथं ती लॉ अँड ऑर्डर व्यवस्थित मेंटेन करण्यासाठीच आपण इथं आहे.
होय, तेच सांगायला मी तर.
कुणी चुकीचं केलं आणि त्याच्यावरती कारवाई झाली आणि मग कोण काय कोणाच्या आई वडील आणि कोण ग्रामस्थ काय म्हणले ह्याची भीड मला बाळगायची गरज अजिबात नाही.
होय.
आलं का लक्षात? जे चुकीचं आहे ते चुकीचंच आहे.
साहेब, फक्त साहेब एकच विनंती आहे आमची की आरोपींना मोका लावा, नाहीतर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार आहे गांधीनगरमध्ये.
मॅडम त्या ऐका ना.
दिनांक 13/1/2025 रोजी आम्ही गांधीनगर डिव्हिजन येथे आज विठ्ठल शिंदे याच्या खून प्रकरणी निवेदन देण्यासाठी जमलेलो आहोत. तर त्या झालेल्या 10 तारीख या खुनाप्रकरणी त्या गुन्हेगारांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा किंवा मोखा मिळावा ही सर्व महिलांच्या वतीनं मी विनंती करते.
आता दोन दोन दिवसापूर्वी, म्हणजे एकच दिवस गेलाय की विठ्ठल शिंदे यांचा निर्घृणपणे हत्या केली गेलेली आहे. आणि ही हत्या व्यसन, एक व्यसन म्हणजे गांजा, दारू ही नशिली जी पोरं होती यांनीच ती केलेली आहेत. आणि ही माणसात राहण्यासारखी पोरं नाही आहेत, कारण हा आमच्या गांधीनगरमध्ये अतिशय दुःखद घटना ही अशी आहे की अशी घटना ही पहिल्यांदाच इथं घडलेली आहे. त्यामुळं आम्ही एकच पोलीस स्टेशनला विनंती करतोय की जी बाजारपेठ आहे, बाजारपेठ ही 11 नंतर बंद ठेवावी. खाऊ गल्ली जी आहे ती 11 नंतर बंद ठेवावी. पानपट्ट्या ज्या आहेत त्याही 11 नंतर बंद ठेवाव्यात, एवढी आमची विनंती आहे. आणि जी मटका मटका हा ओपन मध्ये चालू आहे, पानपट्ट्या ही ओपन मध्ये चालू आहेत. आणि व्यसन व्यसन ही म्हणजे गांजा, दारू आणि गुटखा, मटका जी का आहे ह्याच्यावर पूर्णपणे बंदी घालावी, या हीच आमची विनंती आहे. आणि जी टवाळकी पोरं भर दिवसा हाताने घेऊन फिरतात, रात्री फिरतात, यांच्यावर कुठेतरी पायबंद बसला पाहिजे, ही आमची महिलांच्या वतीनं विनंती आहे.